वनजमिनीचा पट्टा शेती करून खाण्यासाठी दिला असताना kinwat तालुक्यातील डोंगराळ भागातील काही गावांमध्ये काही शेतकऱ्यांनी त्याच्यावर गांजा उगवला. आज पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनात भोकरचे अपर पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आणि त्यांचं स्वतःचा पोलीस अंमलदार यांनी धाड टाकली. सकाळपासून सुरू असलेला धाड सत्राचा कार्यक्रम अद्यापही सुरू आहे. पोलिसांनी तेथे लाईटची सोय करून गांजाची मोजणी करत. पोलिसांना प्राप्त झालेल्या माहितीनुसार आज पोलिसांनी kinwat तालुक्यातील डोंगरगाव आणि दिग्रस या भागात अत्यंत गुप्तपणे प्रवेश केला. अनेक टेकड्या पार करून पोलीस तेथे पोहोचले आणि गांजाची लागवड असलेल्या शेतीजवळ वेढा घातला. स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक यांच्यासह त्यांचं पथक दिग्रस आणि डोंगरगाव येथे गेलं आणि गांजाची झाडं ज्यांच्या शेतात लावली आहेत त्या लोकांचा शोध घेत आहेत. सकाळपासून सुरू असलेल्या या गांजा धाडसत्राची कार्यवाही सूर्यास्तानंतर सुद्धा संपलेली नाही. रात्रीच्या अंधारात तेथे त्रास होईल म्हणून पोलिसांनी उजेडाची सोय सुद्धा केली आहे आणि वेगवेगळ्या वनजमिनींच्या पट्ट्यांची तपासणी सुरू आहे. गांजाची झाडे दिसू नये म्हणून त्या गांजाच्या झाडांना शेतकऱ्यांनी इतर पिकांच्या मध्ये उगवलंय, पण सुतावरून स्वर्ग गाठणाऱ्या पोलिसांनी गांजाची झाडं शोधली आहेत. गांजाचं पूर्ण वजन कळालं नाही, पण गांजाचं वजन जास्तच असणार आहे, कारण गांजाची जिवंत झाडे पोलिसांनी पकडली आहेत आणि ती झाडं शेतात असल्याने ते झाडे ओली असतात आणि त्यांचं वजन जास्तच असतं. पोलिसांनी केलेल्या या कार्यवाहीचं कौतुक करायलाच हवं. रक्षक निघाला भक्षक. डोंगरगाव आणि दिग्रस तालुका kinwat येथे वन विभागाच्या जमिनीमध्ये शेती करून अन्नधान्य पिकवण्याऐवजी शेतकऱ्यांनी त्यात गांजाचे झाडं पिकवून लवकर श्रीमंतीकडे वाटचाल केली. या वाटचालीतील म्होरक्या kinwat तालुक्यातील एक पोलीस पाटील असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. पोलीस पाटलांची नियुक्ती यासाठीच केली असते की गावागावात होणाऱ्या भानगडी, अवैध धंदे याबद्दलची माहिती पोलिसांना देणं ही त्यांची जबाबदारी असते. आता रक्षकच भक्षक निघाला, त्यामुळे इतर शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्या शेतांमध्ये अर्थात वनजमिनीमध्ये गांजाची झाडं उगवून श्रीमंतीकडे जाण्याचा तयार केलेल्या वाटेवर पोलीस कार्यवाहीने अडथळे आले आहेत.